व्हायरल व्हिडिओ झालेल्या बघू शकता की उंच डोंगराळ भागातील रस्त्यावरून दोन बस जाताना दिसत आहेत, पण या डोंगराळ भागातील रस्ता अगदीच लहान आणि धोकादायक आहे. पुढे काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तरीसुद्धा बस चालक त्या लहानशा रस्त्यावरून कडेकडेने बस चालवत घेऊन जाताना दिसत आहे. वाहन चालकाबरोबर प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे योग्य नाही. सुप्रसिद्ध उद्योगपती आनंद महिंद्रा यांनी हा व्हिडिओ त्यांच्या ट्विटर अकाउंटवरती शेअर केलेला आहे. भारतीय शहर शिमला ते हिमालय पांगी खोऱ्यापर्यंतचा प्रवास असं कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलेलं आहे. हा व्हिडिओ एका प्रवाशाने घाबरत घाबरत आपल्या मोबाईलमध्ये कैद केलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. एवढ्याशा नागमोडी आणि वेगवान रस्त्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.